जत तालुक्याच्या पुर्वभागातील शेती पिकाचे पावसाने नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, मुचंडी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते अशोक पाटील यांनी केली मागणी. जत तालुक्यात गेल्या आठ ते दहा दिवसापासून पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अवस्था निर्माण झाली आहे. मोठ्या प्रमाणात शेतातील पिकाचे नुकसान झाले आहे. ऊस, सोयाबीन, भुईमूग यासह भाजीपाला पिकांना मोठा फटका बसला असून हातातोंडाला आलेले पीक डोळ्यासमोर भुईसपाट झाले असून त्यांना तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी मुचंडी जिल्हा परिषद गटाचे नेते व मुचंडीचे माजी लोकनियुक्त सरपंच अशोक पाटील यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. ते म्हणाले, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या वीस ते पंचवीस वर्षानंतर पहिल्यांदा एवढा मोठा जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून तालुक्याच्या पूर्वभागामध्ये यावर्षी पावसाने पडलेल्या या पावसाने मोठे नुकसान झाले. पावसाने ऊस, सोयाबीन यासह भाजीपाला पिकांना मोठा फटका बसला आहे. यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. मात्र प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणतीही मदत अद्याप दिलेली नाही. त्यामुळे संबंधित नुकसानग्रस्त शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना भरपाई द्यावी द्यावी तसेच शासनाने नुकसानग्रस्तांची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी मुचंडी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते व मुचंडीचे लोकनियुक्त माजी सरपंच माननीय अशोकराव पाटील यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.